बार्शीटाकळी येथील बाजारपेठेतील रस्ता बांधकामासाठी मोठी अनियमितता, चौकशी गुलदस्त्यात. शहरातील मुख्य बाजारपेठेच्या रस्ता निर्मितीत अनियमितता असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. अनेक वर्षांपासून रस्त्याचे नवीन बांधकाम प्रतीक्षा यादीत असलेल्या मुख्य बाजारपेठेच्या रस्त्याचं भाग्य आता उजळले, परंतु आर्थिक लाभापासून मंजूर अंदाजपत्रकानुसार सदर काम होत नसल्याचं पाहून दुर्दैवाने म्हणावे लागत आहे, नकटीच्या लग्नाला विघ्नच विघ्न. अत्यंत वर्दळीच्या व शहराची मुख्य बाजारपेठ असलेल्या मार्गाची आजपर्यंत व्यवस्था अतिशय गंभीर होती. या रस्त्याने ये जा करताना आपण कुठे आलो असा प्रश्न पडतो. एवढी भयानक आणि अतिशय वाईट अवस्था या रस्त्याची आजपर्यंत होती. या मुख्य मार्गाचं काम सुरू असताना संबंधित विभागाचे अधिकारी किंवा कंत्राटदार त्या ठिकाणी उपस्थित असणे आवश्यक होते, परंतु तसे झाले नाही. त्यातच कंत्राटदार यांनी रात्री काम सुरू केल्यामुळे त्यांनी केलेला सावळा गोंधळ अनेकांच्या लक्षात आलाय. नवीन रस्त्याचं रात्रीला बांधकाम करणे यामागचा नेमका उद्देश कोणता याचे उत्तर नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी देणे गरजेचे आहे. काही जागृत नागरिकांनी त्यांच्या मनसुब्यावर पाणी फेरत निकृष्ट कामाचे फोटो व व्हिडिओ आमच्या प्रतिनिधीला नागरिकांनी पाठवले आणि रस्ता बांधकामामध्ये मोठा भ्रष्टाचार असल्याचा आरोप केलाय. याबाबत शहर अभियंता यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी सांगितले की अंदाजपत्रकानुसार काम झालं की नाही याची चौकशी करतो असे आश्वासित केले. नगरपंचायत अभियंता नेमकी काय व कशी चौकशी करेल हे पाहणे औत्सुक्याचं ठरेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी या निकृष्ट कामाची चौकशी सम-, चौकशीसाठी समिती गठीत करावी अशी मागणी केली जात आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.